नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांविषयी बाजार बाजाराविषयी माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे काय भाव राहतील, कुठपर्यंत भाव राहू शकतात, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. एच बी टी कापसावरील बंदी उठवली जाणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे संकेत. केंद्र सरकार वादग्रस्त एच बी टी कापूस वाणाला कायदेशीर परवानगी देण्याची शक्यता असल्याचे संकेत मिळत आहे. पर्यावरण मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेले जेनेटिक इंजिनिअरिंग मूल्यांकन समिती म्हणजे J E C H B T कापसाला व्यावसायिक वापराची मंजुरी देशासं देण्यासंदर्भात सकारात्मक शिफारस केल्याची चर्चा आहे. त्यानंतर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एच बी टी कापसाला मुद्दा पर्यावरण मंत्रालयाकडे उपस्थित करू असे सा नुकते सांगितल्यामुळे सरकारचा रोख स्पष्ट झाल्याचे मानले जात आहे. देशात वादग्रस्त एच बी टी कापूस बा बियाणावरील बंदी तरीही महाराष्ट्रासह प्रमुख कापूस उत्पादक राज्यात या बियाण्यांचे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर विक्री होत आहे. त्यांचा शेतकऱ्यांना फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर कोइंबतूर येथे नुकत्याच झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत कृषी मंत्री चौहान यांनी एच बी टीविषयी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. श्री चौहान म्हणाले, देशात एच बी टी कापसाचे बियाणे गुप्त आणि बेकायदेशीर वापरले येत आहे, त्यामुळे आम्हाला यावर गांभीर्याने काम करू. या विषयावर पर्यावरण मंत्रालयाशी चर्चा केली जाईल. देशात नव्या बी टी तंत्रज्ञानाचा अभाव. देशात दोन हजार दोनपासून कापसासाठी कोणतेही नवीन बी टी तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यात आले नाही, त्यामुळे बेकायदा बी टी वाणांची बाजारात हातपाय पसरले जातात. तसेच कापसाच्या घटत्या उत्पादनामुळे कापड उद्योगाला अडचणीत आला आहे. देशात दोन हजार तेरा चौदामध्ये तीनशे साठ लाख गाठी कापूस उत्पादन झाले होते, तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये त्यात वीस टक्के घट होऊन ते तीनशे लाख गाठीपर्यंत आले. त्याचा परिणाम म्हणून एकेकाळी प्रमुख कापूस निर्यातदार असलेल्या भारतावर कापसाच्या आयातीची वेळ आली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.